किनवटमध्ये अठरावा सर्वधर्मीय सामूहिक विवाह मेळावा संपन्न, चोवीस जोडपे विवाहबद्ध. हुंडा या कुप्रथेला आळा घालण्यासाठी व लग्नावरील अमाप खर्च टाळता यावा या उद्देशाने अजिंक्य बहुउद्देशीय सेवा भावी संस्थेमार्फत दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी किनवट शहरामध्ये अठरावा सर्वधर्मीय सामूहिक विवाह मेळावा आयोजित करण्यात आला होता. या विवाह मेळाव्यात चोवीस जोडपे विवाहबद्ध झालेत. विशेष म्हणजे या मेळाव्यात सहा लग्न आंतरजातीय होते. हे विवाह सुरेश पाटील यांनी महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या सत्यशोधकी विवाह पद्धतीने लावले. यावेळी भदंत रठ्ठपाल यांनी बौद्ध वधूवरांना त्रिसरण पंचशील दिले. त्याचबरोबर ॲडव्होकेट आकांक्षा आळणे यांनी स्त्री पुरुष समतेचा यावेळी पाया असलेल्या शपथा देऊन त्यांनी बौद्ध मंगल परिणय विधी पार पाडला आहे. या मेळाव्यात ज्येष्ठ आंबेडकरी गायिका सुषमा देवी यांनी आंबेडकरी चळवळीला दिलेल्या योगदानासाठी संतगार जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराची रक्कम रुपये पंचवीस हजार एवढी होती. या मेळाव्याचे आयोजक माजी नगराध्यक्ष अरुण आळणे हे होते, तर कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष डॉक्टर मोहन मोरे, विवाह सोहळ्याचे अध्यक्ष माननीय ज्योतिबा खराटे होते. उद्घाटक ॲडव्होकेट सुभाष ताजने, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देवकांत वंजारे यांनी केले. या भव्य अशा या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी नियोजन समिती यावेळी शेवटी कार्यक्रमाच्या नंतर दत्ता कसबे यांनी यावेळी आभार प्रदर्शन केले.
माझा माझ्या जोडीदारावर विश्वास आहे आणि त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. मी माझ्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करेन. मी माझ्या जोडीदारासोबत मैत्रीपूर्ण जीवन जगेल जीवन जगेल. मी माझ्या जोडीदाराला शारीरिक किंवा मानसिक त्रास देणार नाही.
किंवा मानसिक त्रास देणार नाही.
मी माझ्या जोडीदाराशी वचनबद्ध राहील.
मी माझ्या जोडीदाराशी वचनबद्ध राहील.
मी माझ्या जोडीदाराला घरातील आणि बाहेरच्या कामात मदत करेल.
मी माझ्या जोडीदाराला घरातील आणि बाहेरच्या कामात मदत करेल.
प्रत्येक सुखदुःखात
प्रत्येक सुखादुःखात.
मी माझ्या जोडीदाराची साथ देईन.
मी माझ्या जोडीदाराची साथ देईन.
आम्ही आमच्या दोघांच्या पालकांचा
आम्ही आमच्या दोघांच्या पालकांचा समान आदर करू.
समान आदर करू, त्यांची योग्य ती काळजी घेऊ.
त्यांची योग्य ती काळजी घेऊ.
तसेच आम्ही सर्व ज्येष्ठांचा
तसेच आम्ही सर्व ज्येष्ठांचा आदर करू व प्रत्येक आनंद आम्ही
आदर करू व प्रत्येक आनंद आम्ही सर्व नातेवाईकांसोबत
सर्व नातेवाईकांसोबत वाटून घेऊ
वाटून घेऊ अशी हमी देतो.
अशी हमी देतो.